महावितरणच्या अभियंत्याला कर्मचाऱ्यानंच मारहाण केल्याची घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. न सांगता वारंवार गैरहजर का राहतो, कामावर दारू पिऊन का येतो अशी विचारणा केल्याचा राग येऊन महावितरणच्या एका कर्मचाऱ्याने कार्यालयातील सहाय्यक अभियंत्याला शिवीगाळ, मारहाण करत जीवे मारण्याची तसेच जातीयवादी संघटनेकडून खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्याचा प्रकार अहमदनगरमधील केडगाव येथील महावितरणच्या कार्यालयात घडलाय. याबाबत महावितरणचे सहाय्यक अभियंता दत्तात्रय दसपुते यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी दसपुते हे महावितरणच्या केडगाव येथील कार्यालयात सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत आहे. त्यांच्याच कार्यालयात स्वप्नील गांगुर्डे हा कनिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. तो वरिष्ठांची कुठलीही परवानगी न घेता वारंवार कामावर गैरहजर राहतो, कार्यालयात दारू पिऊन येतो. फिर्यादी दसपुते हे कार्यालयात काम करत असताना गांगुर्डे हा सकाळी नऊ वाजता कार्यालयात आला आणि हजेरी रजिस्टरवर सही करायला लागला. त्याचवेळी फिर्यादी दसपुते यांनी त्याला याबाबत विचारणा केली असता त्याचा राग आला आणि त्याने दसपुते यांना शिवीगाळ करत हाताने चापट मारायला सुरुवात केली. मारहाण करताना तुला जीवे ठार मारील, जातीयवादी संघटनेकडून तुझ्यावर गुन्हे दाखल करील अशी धमकी देत ते करत असलेल्या सरकारी कामात अडथळा आणला. तर झालेला प्रकार अभियंता दसपुते यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितला. त्यांच्या सूचनेनुसार कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गांगुर्डे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.